वरकुटे मलवडीचे सुपुत्र abhaysinh jagtap यांनी महाराष्ट्र शासनाला पुरवलेल्या महाखनिज प्रणालीला नुकताच राज्यात पहिला क्रमांक मिळाला आहे. त्याच प्रणालीद्वारे प्रत्येक जिल्ह्यांना ड्रोन सर्वेक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ड्रोनद्वारे अनधिकृत वाळू उपसा कुठे चाललाय याची पाहणी करून त्याच्यावर कारवाई करणं प्रशासनाला शक्य झालंय. याच महाखनिज प्रणालीला आणि abhaysinh jagtap यांच्या प्रयत्नांना साथ लाभले ते वरकुटे मलवडीचे दुसरे सुपुत्र आणि कर्तव्यदक्ष तहसीलदार जीवन बनसोडे यांचे. जीवन बनसोडे सध्या कार्यरत असलेल्या इंदापूर तालुक्यात अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांनी धुमाकूळ माजवला होता. महाखनिज प्रणालीद्वारे ड्रोनच्या साह्यानं संपूर्ण अनधिकृत वाळू उपशावर नजर ठेवून जीवन बनसोडे यांनी अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्या बोटिंगवर कारवाई केली आणि त्या बोटी उद्ध्वस्त केल्या आणि त्याद्वारे वाळू माफियांचं कंबरडं मोडलं. यामुळे प्रशासनासाठी काम करणाऱ्या वरकुटे मलवडीतील दोन्ही सुपुत्रांच्या कामाला संपूर्ण माण तालुक्यासह सातारा जिल्ह्यात त्यांची वाहवा होते. त्या दोघांनी मिळून खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाच्या महसुलात मोठी वाढ करण्यास मदत केली आहे. महाराष्ट्राच्या महसुलात मोठी तूट आहे. जवळपास पंचेचाळीस हजार कोटी तुटीचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केला. अशातच लाडकी बहीण योजनासारख्या अनेक योजनांमुळे महाराष्ट्राच्या खर्चात मोठी वाढ झाली. अशातच महाराष्ट्राचं उत्पन्न वाढवणं हे शासनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. गौण खनिजामधून येणारं उत्पन्न हे एक महाराष्ट्राच्या उत्पन्नाचा स्रोत आहे. हे उत्पन्न कैक पटीने वाढवण्याची क्षमता महाखनिज सारख्या प्रणालीमध्ये आहे. त्यामुळे या प्रणालीला राजकीय पाठबळ मिळाल्यास महाराष्ट्रातील अवैध उत्खननाला आळा बसून महाराष्ट्राचं गौण खनिजामधून मिळणारं उत्पन्न कित्येक पटीने वाढू शकतं आणि त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांसोबत लाडकी बहीण योजना, शेतकरी वीज बिल माफ योजना, कर्जमाफी योजना यासारख्या अनेक योजनांना अर्थपुरवठा करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.